नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा.blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या या यूट्यूबच्या चॅनलवर गेल्या काही दिवसात सातत्याने व्हिडिओ का पडत नाहीत असा प्रश्न काही जण मला विचारत आहेत. त्यांना मला एक गोष्ट ऐकवायची होती. वळवाच्या पावसामुळं निर्माण झालेले जे नवीन बेडूक आहेत त्यांच्या आवाजाचा त्रास आपल्याला होऊ नये म्हणून हे रेकॉर्डिंग मी पुढे ढकलतो आहे. आपण जर आत्ता ऐकलं माझ्या आजूबाजूला <clears throat> बेडकांचा, रातकिड्यांचा आवाज येतो आहे. त्या आवाजामुळे श्रवणभक्तीमध्ये व्यत्यय येऊ नये म्हणून थोडंसं थांबावं लागतं आहे. तर या होणाऱ्या उशिराबद्दल आपल्या सर्वांची मी क्षमा मागतो. लवकरच हे बेडकांचं आयुर्मान संपलं आणि ते शांत झाले की आपण पुढचं रेकॉर्डिंग सुरू करूयात. नर्मदे हर, नर्मदे हर.